आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिकतर्फे ब्राह्मणगाव येथे सर्व रोगनिदान शिबिर संपन्न. बागलाण तालुक्यातील ब्राह्मणगाव येथे प्राथमिक आरोग्य केंद्रात महाराष्ट्र पदव्युत्तर वैद्यकीय शिक्षण व संशोधन संस्था महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिकतर्फे भव्य सर्व रोगनिदान शिबिर घेण्यात आले. या सर्व रोगनिदान शिबिरात अस्थिरोग तज्ज्ञ, औषधोपचार तज्ज्ञ, शस्त्रक्रिया तज्ज्ञ, कान नाक घसा तज्ज्ञ व नेत्रतज्ज्ञ इत्यादी तज्ज्ञ डॉक्टरांनी रुग्णांची तपासणी करून उपचार केले. हे सर्व रोगनिदान शिबिर जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सुधाकर मोरे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर हर्षलकुमार महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आले. यावेळी ब्राह्मणगावचे सरपंच श्री किरण हिरे, उपसरपंच श्री बापूराज खरे, प्राथमिक आरोग्य केंद्र ब्राह्मणगाव येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अभिजित गायकवाड, डॉक्टर कृष्णा माने, आरोग्य सहाय्यक खरे नाना, हिरे नाना, आरोग्य सहाय्यिका वाघ सिस्टर, प्रयोगशाळा तंत्रज्ञ बागुल मॅडम, औषध निर्माण अधिकारी पावरा तात्या, सर्व आरोग्य सेवक सेविका, गटप्रवर्तक आणि आशा कार्यकर्त्या, रुग्ण आदीसह उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी सहसंपादक विनायक इनामदार.